सर, हा एक महत्त्वाचा प्रश्न खूप जणांना असतो, साडेसाती आणि पनवती हा मुळात काय फरक आहे?
हां. हां. ओ, मुळामध्ये आपण हल्ली जे रील्स आणि पॉडकास्ट बघतो त्याच्यामध्ये साडेसाती आणि पणवतीबद्दल खूप प्रचंड भीती घातलेली आपल्याला दिसते आणि म्हणून तो हा प्रश्न अतिशय छान विचारलेला आहेस.
बरोबर.
साडेसाती जी असते ती शनी महाराजांची 7.5 वर्षाकरता असते.
हं.
ते कुठल्या राशीने ते आपण पाहूयात. पण पणवती ही मात्र 2.5 वर्षाकरता असते.
हं.
आता साडेसाती समजून घेण्यासाठी आणि पणवती समजून घेण्यासाठी थोडं तरी ज्योतिषशास्त्राचं नॉलेज असणं गरजेचं आहे. पण ते जाऊ दे, मी तुम्हाला अतिशय सोप्या शब्दामध्ये पणवती म्हणजे काय आणि साडेसाती म्हणजे काय ते समजून सांगतो. 2.5 वर्षाची पणवती कशी असते तुला सांगतो. आता सध्या सिंह राशीला पणवती चालू आहे आणि धनुराशीला चालू आहे.
हं.
साडेसाती नाही, ही 2.5 वर्षाची सिंहरास आणि धनुरास.
बर.
एक उदाहरण सांगतो तुम्हाला, पणवती हे तसं कळणार नाही, अगदी सोपं सांगतो. आपण दोन रेल्वेमध्ये बसलेलो, दोन रेल्वे आहेत जंक्शनवर आणि आपण या रेल्वेत बसलोय. ही रेल्वे सुरू झाली की आपल्याला असं वाटतं की अरे आपण चाललो, आपली निघाली आपली गाडी. पण नंतर कळतं की अरे आपण तिथे जाऊ, ती गाडी निघाली. तर याला भासमानता म्हणतात.
हं.
गोचर तसंच असतं. शनी हा खूप मंदग्रह असल्यामुळं तो तुमच्या राशीतनं जेव्हा पूर्णपणे निघून जातो तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्हालाही साडेसाती आहे.
हं.
त्याला म्हणतात 2.5 वर्षाची ती कालावधी असतात आणि त्यानंतर मात्र तो बऱ्यापैकी निघून जातो आणि मग पुढे 29 वर्ष तुमच्या राशीत काही तो येत नाही, कारण तो मुळात मंद आहे. तर तुला मला वाटतं पणवती कळली असेल.
हं. करेक्ट.
या 2.5 वर्षाच्या पणवतीमध्ये कष्टाला यश नसणं, पैशाला पैसा न लागणं, माणसं उलटणं, हातातोंडाचा घास जाणं, कामाचं क्रेडिट दुसऱ्याने घेणं, हे साडेसातीसारखेच फळं दिसतात. परंतु ते तेवढे तीव्र दिसत नाहीत जेवढे साडेसातीमध्ये दिसतात. मग पणवतीसाठी उपाय काय? तर शनी महाराजांची उपासना करणं, नित्यनियमित हनुमानाची उपासना करणं. अगदीच तुम्हाला फार त्रास वाटला तर शनी महाराजांचे 23,000 जप आणि शनी महाराजांची शांती आपण करून घेऊ शकता. मला वाटतं इतक्या सोप्या उदाहरणाने तुला पणवती कळली असेल.
कळली. सर, ही झाली पनवती.
हा, साडेसाती म्हणजे ॲक्च्युअल शनी.
मग साडेसाती म्हणजे काय?
आता बघशील तर तू आता मीन राशीमध्ये शनी आला आणि मेष राशीला साडेसाती लागली.
हं.
अडीच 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 वर्षांची ही साडेसाती असते. सध्या आता कुंभ, मीन आणि मेष या 3 राशींना साडेसाती चालू आहे.
बर.
मकरेची साडेसाती आता पूर्णपणे संपली आहे आणि मेषेला सुरू झालेली आहे. आता ती पुढे 7.5 वर्ष राहणार. त्यानुसार कुंभेला शेवटची अडीचकी, मकरेला मधली अडीचकी आणि मेष राशीला पहिली अडीचकी सुरू झाली. साडेसातीमध्ये जे त्रास होतात तेच त्रास होतात. अर्थात शनी महाराज हे कर्मानुसार फळ देतात. त्यामुळे आपली कर्म कशी आहेत त्यावरती विचार केला पाहिजे, ना की साडेसातीचा. जर तुमची कर्म चांगली आहेत, तुमच्या पत्रिकेमधला शनी जर स्ट्रॉंग आहे तर तुम्हाला साडेसातीचा त्रास होत नाही. साडेसातीत लग्न होतात, मुलबाळं होतात, घरदार होतं, गाडी होते, भरपूर पैसे मिळतात, प्रतिष्ठा मिळते, नावलौकिक होतो. कारण शनी हे न्यायाचे देवता आहे. त्यामुळे शनी महाराजांना घाबरण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कर्मांना घाबरलं पाहिजे. आणि तुमच्या साडेसातीमध्ये कोण काय लायकीचं आहे, तुमच्या जीवनासाठी काय योग्य आहे, हे शनी महाराज तुम्हाला शिकवतात.
तू जेव्हा रस्त्याने स्पीडने जाते तेव्हा एकतर स्पीड लिमिट असतं किंवा स्पीड ब्रेकर टाकलेले असतात. स्पीड ब्रेकर आला की आपण वैतागतो, अरे काय स्पीड ब्रेकर आला, मला ब्रेक मारावा लागला. अरे पण तो स्पीड ब्रेकर नसेल तर तुझ्या गाडीचा ॲक्सिडेंट होईल ना रे आणि नुकसान होईल. तसं जीवनामध्ये साडेसाती तुमच्या कर्मानुसार काही स्पीड ब्रेकर टाकते आणि तुमच्या जीवनामध्ये तुमचा ॲक्सिडेंट होऊ नये, तुमच्या जीवनात वाईट होऊ नये यासाठी तुमची काळजी घेते. त्यामुळे शनी महाराज हे वात्सल्य स्वरूप आहेत. त्यामुळे साडेसातीला न घाबरता शनी महाराजांच्या येण्याचं स्वागत केलं पाहिजे आणि तुम्ही तुमची कर्म जी आहेत ती चांगली ठेवली की आपोआपच शनी महाराज तुम्हाला त्याचं रिवॉर्ड देतील, तुम्हाला अवॉर्ड देतील, ना की तुम्हाला भेटतील. थोडक्यात ही न्यायाची देवता आहे आणि साडेसातीमध्ये तुम्हाला न्यायच मिळतो. त्यामुळे कुणावर जर अन्याय केला असेल तर तुमच्यावर अन्याय होणार ही मात्र नक्की गोष्ट आहे. तुला एक छोटीशी गोष्ट सांगतो, गोष्ट नाही सत्य घटना आहे. मी फार पूर्वी जेव्हा पूजा अर्चा करायचो त्यावेळेस जेव्हा मला साडेसाती नव्हती तेव्हा एका अशा संकऱ्या गल्लीमधून मी जात होतो आणि टू व्हीलरवर होतो आणि कुत्रं खाजवत होतं स्वतःला. मी फक्त असं पाय बाहेर काढला आणि त्या कुत्र्याला फटकन फटका बसला, ते केकटत गेलं. मला फार आनंद वाटला. हा साडेसातीच्या आधीचा काळ आणि साडेसाती जेव्हा मला सुरू झाली तेव्हा त्यानंतर त्याच गल्लीतनं मी जेव्हा जात होतो, माहीत नाही कशी पण पहाटेच्या वेळेस 15-20 कुत्री माझ्या मागं लागली होती. म्हणजे या गल्लीतनं त्या गल्लीपर्यंत बाहेर पडत भर थंडीत मी घामाघूम झालो होतो. जर का मी गाडीवरनं हेलपडलो असतो आणि पडलो असतो तर कदाचित त्यांनी माझे लचके तोडले असते. तेव्हा माझ्या लक्षात आलं, कारण मी धार्मिक आहे, तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे त्यावेळेस मी कुत्र्याला पाय मारला, आज 15 कुत्र्यांनी मावरती धाव घेतली. तर ही कर्माची लेखाजोखा, जो करेगा वो पाएगा, जो बोएगा वही पाएगा, असे शनी महाराज आहेत. त्यामुळं साडेसाती पणवतीला न घाबरता तिचं स्वागतच करायला हवं.
जर पणवती लागली असेल तर तुम्ही मगाशी सांगितलं सिंह राशीने हनुमानाची उपासना करावी, त्याचा जप करावा किंवा मग साडेसातीत काय करावं?
हो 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 प्रत्येक बरोबर आहे. ह्याच्यामध्ये तुला सांगतोस नाही, साडेसातीमध्ये शनी महाराज प्रमाण असतात. कर्म चांगली ठेवायची आणि त्याचबरोबर शनी महाराजांची उपासना करायची. फार त्रास वाटला तर शनी महाराजांचे 23,000 जप आणि शांती करायची. छायादान करायचं, म्हणजे एका मातीच्या भांड्यामध्ये तेल घ्यायचं, कुठलंही घ्या, गोडं तेल घ्या, तिळाचं तेल घ्या, त्याच्यामध्ये आपला चेहरा पाहायचा आणि ते तेल कुठल्या तरी मंदिरात किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दानधर्म करायचा. अनाथ अपंग विद्यार्थ्यांना दानधर्म करायचा. जेवढं सत्कर्म करता येईल तेवढं करायचं.